मला सांग, तुला ताईची आठवण येते का नाही?
काय? हा?
ताईची आठवण येते का नाही?
येते.
येते?
हा.
किती वेळेस फोन केला मग ताईला तू?
लागेल.
एवढा वेळ?
हा.
आणि जाऊन किती दिवस झाले ताईला?
एवढे दिवस.
केवढे?
4.
4. मग 4 दिवस मध्ये 2 दिवसच फक्त आठवण आली का तुला?
हा.
अ? बरं, ताईने किती दिवस केला फोन तुला? कितीदा केला फोन? एवढ्या वेळेस? आणि ताई जाऊन किती दिवस झाले? हा बघ, 4 दिवस झाले तरी ताईने फाईव्ह टाइम फोन केला तुला आणि तू फक्त 2 टाइम फोन केला तिला. मग ताईला आठवण येते का? कशामुळे केला होता तिनं फोन? हा, कशासाठी केला होता मला सांग फोन?
हा?
कशासाठी केला होता ताईने फोन तुला? हम्म?
काहीतरी सांगायला.
काय काय सांगितलं मग?
आठवत नाही मला.
आठवत? एवढं लवकर विसरायला तू? हा, तू सांगितलं का नाही ताईला तू वॉटर पार्कला गेला कधी?
हा? कुठं गेलतो मी वॉटर पार्कला?
मग पप्पा सोबत स्विमिंग करायला कुठे गेला होता?
ते वॉटर पार्कला आहे.
मग स्विमिंग पूलला गेलता का?
तलावावर नाही.
हा.
तिकडं खूप मोठं पाणी आहे, तिकडं गेलतो.
खूप मोठं पाणी आहे.
हा.
मग खूप मोठं पाणी ते स्विमिंग पूल मध्येच असते की.
नाही, ती स्विमिंग पूल नाही आहे.
मग काय आहे?
तिथं खाली दगड आहेत तिथं.
खाली दगड आहेत? कसले दगड आहेत?
मोठे.
मोठे?
हा.
काय असतं, काय म्हणतात मग त्याला?
तिथं माशा बी नव्हते.
मासे बी नव्हते?
हा.
मग असल्या कसल्या ठिकाणी गेला होता तू? मासे बी नव्हते, स्विमिंग पूल बी नव्हता म्हणतो तू, वॉटर पार्कला बी गेलो नाही.
फिश फिश तिथं असते ती वेगळं आहे आणि मी तिथं गेलतो ती वेगळं आहे.
मग तू कुठल्या ठिकाणी गेला होता?
मी दुसऱ्या ठिकाणी गेलतो.
कोणत्या?
मला माहिती नाही.
पप्पा तुला माहिती नाही का तू गेला होता की?
हा, मला माहिती होतं.
हा, मग तुला माहिती आहे तर मग सांग की मग कुठे गेला होता?
तिथं तसलं बाबा, तिथं खूप मोठे दगड असते.
खूप मोठे दगड असतील.
हा.
कुठं असतील?
तिथं स्विमिंग पूल, आम्ही तिकडे गेलतो ना, तिथं त्याचा रस्ता स्विमिंग पूल जाताना तिथं तसले खूप मोठे दगड असते, तिथं गेलतो.
हा. स्विमिंग पूलला जाताना खूप मोठे दगड असतील, तिकडे गेलता?
हा.
कुठे गेला होता?
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलला गेलता काय?
हा.
किती मोठं होतं?
खूप मोठं.
खूप मोठं.
हा.
तुझ्या स्कूल एवढं?
हा, आधीच एवढं होतं.
तुझ्या स्कूल एवढं होतं?
हा.
एवढं मोठं होतं का?
हा.
काय करणार? मला का सोडून गेला मग?
तुम्ही लवकर उठत नाही.
मी उठलो होतो ना, पण तुम्हाला सोडून गेलाय.
नाही. तुम्ही रोज सकाळी खूप झोपता की इथं.
आणि आज तू किती वेळ झोपला तू?
मी तेव्हा रात्री झोपलोच नव्हतो.
रात्रभर जागत होता का?
हा.
कशामुळं?
मी झोपलो की परत सकाळी उठतो म्हणून.
मग सकाळीच उठायचं असतंय की मग.
पहाटे जातात ते.
पहाटे?
हा.
आणि सकाळ कधी होती?
सकाळ ऊन वरती आलेली होती.
ऊन वरती आल्यानंतर दुपार होत असती.
नसते होत.
आणि सूर्य उगवल्यानंतर सकाळ होत असती. आणि पहाट म्हणजे सूर्य उगवायच्या आधी पहाट असती.
सकाळी उठतो मी. आता तेवढ्या वेळ झोपलो, तेवढ्या वेळ झोपल्यावर उठतो.
मग एवढ्या वेळ झोपतेत का मला सांग तू?
तुम्ही वेळ उठतो की?
मी कधी
झोपलो की मी बघितलेलं.
कधी
आजी तुम्हाला उठवती.
उठवते की मला, पण मी इतक्या वेळ नाही झोपत तुझ्यासारखं. आता आता किती वाजलेत मला सांग बरं, किती वाजलेत आता?
मला नाही माहित किती वाजले.
10 वाजलेत आता. 10 वाजेपर्यंत झोपतेत का?
तुम्ही पण झोपतो किती वाजले.
मी कधी उठतो? मी सकाळी उठतो.
नाही तर आम्ही बी सकाळी उठतो की.
तू बरं मला सांग, तुझी स्कूल किती वाजता असते?
सकाळी.
हा, मग तुझी सकाळी तू जायच्या आधी उठलेला असतो का नसतो? मी असतो का नाही? मग मग तू स्कूलला जायच्या आधी गेलेलो असतो मी. जातो का नाही काय काय वेळेस तर?
काय?
तू स्कूलला जायच्या आधी मी गेलेलो असतो बाहेर.
कुठं?
बाहेर.
कुठं बाहेर?
कुठं बाहेर जातो?
आपल्या आपल्या कामाला.
होय.
हा, आणि तू झोपलेलाच असतो. हा, मग आता ताईला घेऊन जायचं का नाही तिकडं?
कुठं?
त्या वॉटर पार्कला गेलता तिकडं.
Water park.
हा,
हा.
आणि ताई तर तुला सोडून गेली की.
मी बाबा नाही, बाबा आज येणार आहे.
हम्म. बाबा आज येणार आहेत.
हा.
कोण बोललो तुला?
मी बोलली.
मी बोलली. मग कोणा कोणाला घेऊन जाणार आहेस तू आज जाताना?
मी विस्तार आला.
फक्त तू आणि मम्मीच काय?
हा.
आणि आम्हाला?
तुम्ही विचारा की मग.
तू आम्हाला चलच म्हणला नाही, मला म्हणतो तू मी आणि मम्मीच जाणार आहो फक्त. मग कसं यायचं?
मागच्या वर्षी पप्पा आलते नाशिकला.
हो, पण मला तू बोलवलंच नाही ना, म्हणून फक्त पप्पाच आली.
मग तुम्ही विचारा आज.
तू का तसं करतो मला सारखं?
नाही, ते मनाली आलते.
हा,
मनाली आलते पप्पा.
नाही तू बोलवलं होतं, ताईने बोलवलं होतं पप्पाला.
नाही, पप्पा पप्पा सोडायला आलते.
मग तेच ना, पण ताई बोलली होती ना,
मग तुम्ही विचारला की सोडायला.
पण तू मला बोललाच नाही ना.
चला सोडायला मग.
कुठे छोडायला येते तो?
नाशिकला. पप्पा
नाशिकला जायचं,
पप्पा सोडायला जाते.
छोडायला जाते का?
हा, परत गेले तिकडं आले.
आणि कुठं गेला होता तू पप्पाला घेऊन?
कुठं?
की हवेत उडत होता ते?
होत होय.
हवेत उडत होता ना तू? पप्पा पप्पा उडत होते.
हा, ते पप्पा उडत होते. हा.
मग तुला काय नेलं नाही हवेत उडायला?
ती लहान मुलांच्या होता, ती पॅराशूट होत.
पॅराशूट मग लहान मुलांना कोण म्हणलं जमत नाही?
ती एक मुलगी खाली घसरून पडली ना.
कोणती मुलगी?
माहित नाही मला, बस मी सांगितलं मला.
मम्मी खोटं बोलली. मग पप्पा कसं उडाले?
ती मोठे मोठे होतात ना.
मग तू पण मोठाच माणूस आहे की.
माझी एक छोटी आहे, तुमची एक मोठी आहे.
काय नाही, तू होतोच मोठा,
नाही होत.
तू होतो मोठा.
नाही होत.
तू आता रोज व्यायाम करतो, पोहायला जातो रोज, आता तू मोठा होतो लवकर.
मी आज कुठे गेलो पोहायला?
आणि काल काय केलं मग? हा,
एकदाच गेलोय.
मग आज उठवल्यावर तू काय उठला नाही आज?
पप्पाने मला पाण्याच्या खाली डुबवलं.
पाण्याच्या खाली डुबवलं
हा.
मग?
तिथेच खाली आले.
हा.
तिथेच खाली आले.
नाही नाही, डुबवल्यावर काय झालं मग?
काय नाही.
मग जायचं ना मग आणखीन.
मी असं करून खाली गेलो.
तसं करून?
हा.
तसं केल्यावर काय होतं?
नाकात पाणी नाही जात.
तसं येतंय का?
हा. तुम्ही बी त्याला.
कोणाला?
पोहायला.
मी येऊ पोहायला?
हा. हा.
तुम्हाला पोहू देत नाही.
पोहा. मी तर उगाच नाही पोहत.
का बरं नाही पोहत तू मग?
मला भीती वाटती.
कस काय भीती वाटती पप्पा असताना?
भीती वाटती.
अरे पप्पा असताना
मला मला पाण्याच्या खाली जायला भीती वाटती.
का बरं?
मला पाण्याच्या खाली जाऊ नाही वाटत.
पण का भीती वाटती ते विचारतोय मी.
कारण की केस खाली आल्यावर मला दिसत नाही म्हणून.
हा. दिसत नाही?
हा.
दिसत असतंय, तू डोळे उघडायचे असते.
केस वरती केल्यावर दिसते.
असं आहे होय.
हा.
मग डोक्याला कॅप घालून जातो पाण्यात.
काय?
मग केस येत नाही डोळ्यावर.
नाही, ती कॅपच वरती जाईल की.
नाही, टाईट बांधायची एकदम.
टाईट कशी बांधायची?
हम्म. स्विमिंगची कॅप एक वेगळी येते, ती आपण कॅप घेऊ. मग तुला ते.
अबा, तिकडचा माझा मित्र तसली कॅप घालून देतो.
हा, मग तसली.
असली पाहिलं बॅगची कॅप.
मग तसली कॅप घ्यायची का?
हा.
स्पायडरमॅन पाण्यात बुडाली
हा.
का डुबकी मारली?
नाही, तो पाण्यात गेला की ती हेल्मेट काढून ठेवतो.
होय.
हा.
मग तू पण काढायचं.
हा, करतो ना मग.
हा.
काय नाही.
कुठं चाललाय?
पाणी पहिला.